इथं झालेली होती माझी मस्त अशी फ्रेश फ्रेश सकाळ. आंघोळ वगैरे झालेली होती. शिवांश झोळीमध्ये झोपलेलाच होता. मी सगळं काम वगैरे आवरून घेतलं होतं आणि दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे. थोडा स्टॉप झाला होता तरी आला नाही आला तरी पण पाऊस, मी इथं गॅलरीमध्ये पाऊस वगैरे लागत नाही कपड्याला, तर मी कपडे लगेच लावले. शिवांश आणि त्याचे पप्पा बिना आंघोळीचेच होते, ते आले होते, सा गेले होते सामान आणायला, आमचा किराणा आणण्यासाठी. तर तेल, साखर हे सगळ्या गोष्टी संपलेल्या होत्या, साबण वगैरे, तर ते आणण्यासाठी ते गेले होते. शिवांशला घेऊन गेले होते. शिवांशला ओरिओ बिस्किट खूप आवडतात, तर त्याच्यासाठी बिस्किटचे पुडे आणले होते, पोहे आणले होते. त्याच्यानंतर आमचा अचानकच प्लॅन ठरला पॅटीस करायचा, कारण मला खाऊ वाटलं नाही का, पाऊस पडतोय तर काहीतरी गरम गरम खायला. तर मग बाहेर काही एवढं व्यवस्थित भेटत नाही आमच्या इथं, म्हणून म्हटलं घरीच ट्राय करूया. मला असं पण म्हणजे मी मला काही जास्त गोष्टी क बनवता येत नाहीत, पण मी आता फर्स्ट टाईमच पॅटीस ट्राय करत होते. मिक्सरमधून मला जिरे काढायचे होते, पण मिक्सर एवढं म्हणजे काय सांगावं, त्याच्यातून बारीकच होत नाही, काढलेलं डबल टाकलं. आणि मी म्हटलं आज मिक्सर नवीनच आणायचं आहे. चव्हाण साहेबाला फोन केला आणि मिक्सर घेऊन या म्हटलं. तोपर्यंत इकडं माझे बटाटे वगैरे बटाटे शिजवून घेतले आणि तेच मी मॅश स्मॅश स्मॅश करत होते. तर शिवांश पण मला करू लागत होता, बघू शकता. त्याला मी काय करायला लागले की त्याला सगळे कुटाणे करू लागायचे असतात, पण खूप गुणाचं लेकरू आहे, सगळं करू लागतं मला कामधंदे. त्याच्यानंतर चव्हाण साहेब फायनली आले मिक्सर घेऊन. मी मिक्सर घेऊन आल्याशिवाय मी तसंच ठेवलं होतं सगळं सामान, काही केलं नव्हतं, कारण ते कुटायला एवढा वेळ लागेल, ते म्हणलं नवीनच घेऊन या तोपर्यंत. तर एवढं मिक्सर महाग बघून मला आली चक्कर, पंचवीसशे रुपये ते चक्क मिक मिक्सर. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये काढायला गेले बारीक, ते त्यात पण एवढं काही बारीक तर झालं नाही बघा. पहिलं जे काढलं मी कोथिंबीर हे ते, नंतर त्यांनी लायटर पण खराब झालं होतं, लायटर आणलं होतं, तर ते लावायला तसलं स्टँड आलं होतं, पण ते गळून पडलं लगेच खाली. पप्पा आले होते तर चव्हाण साहेबांनी येताना शिवांशला समोसे आणले होते, तर पप्पांनी एक आणि शिवांशने एक समोसा खाल्ला. त्याच्यानंतर मी पॅटीस बनवायले फायनली, सगळं मिक्सरमधून काढलं, ते भाजीसारखं हलवून वगैरे घेतलं तेलामध्ये गोळे गोळे करून. नंतर ब्रेड आणले होते, त्यात ब्रेड ब्रेड ब्रेडवर लावून लावून मी फर्स्ट टाईम ट्राय करत होते, भीती वाटत होती बिघडतंय की काय. बराच टाईम म्हणजे गेला होता त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी तर मिक्सर नवीन आणलं होतं, चाकू एवढा तेज नव्हता म्हणून ते मधी मधी नाही का असं व्यवस्थित कापून नव्हते, तरी मस्तपैकी झालं होतं माहिती आहे का. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त असं झालं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये डुबवलं, हे थोडं ना पातळ झालं होतं, पण म्हणजे मी म्हणजे जेवढे खाण्यापुरते का तेवढेच केले होते, दोन तीन केले होते. त्याच्यानंतर म्हटलं जेव्हा खायचे तेव्हा करता येतील, की कढई वगैरे तशीच ठेवली होती गॅसवर. तर बघू शकता मस्त असं तळायला सुरू होता आणि फायनली एक झाला झाला कीच मी म्हटलं पहिला चव्हाण साहेबाला देता येईल, कारण त्यांना जास्त बाहेरचं खातेत ना ते, तर म्हटलं टेस्ट समजेल छान झालेत का नाही, म्हणजे पुढचे करायला, नाही तर कॅन्सल करायला, भाजी भाकरी करायला उगाच कशाला टाइमपास. त्यांना नेऊन दिलं तर त्यां ते म्हटले खूप जास्त भारी झालेत, म्हणले खूप टेस्टी झालेत आणि खूप छान झालेत. तर टाटा बाय, छान.